आपण पाहत आहात विश्व न्यूज मराठी, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
उद्या सकाळी स्वामींचं दर्शन आहे. मग अक्कलकोटमध्ये आजचा मुक्काम हॉटेल फोर पेटल्स मध्येच. स्वच्छता, टापटीप, रास्त दर आणि इलेमेंट व्हेजचं रुचकर स्वादिष्ट जेवण.
सोबत वाढदिवस, पार्टी, मीटिंगसाठी सुसज्ज शंभर आसन क्षमतेचा एक हजार स्क्वेअर फीट एसी हॉल, वातानुकूलित restaurant, executive premium rooms. Suite बुकिंगसाठी स्वामी भक्तांनी आजच संपर्क करावा. Hotel four petals executive, Disha empire D C C बँकेजवळ, स्टेशन रोड, अक्कलकोट. मोबाईल पंच्याण्णव पंचेचाळीस एकशे एकोणचाळीस एकशे सत्तेचाळीस. पाहुण्यांचं मानपान, निमंत्रितांचा सन्मान, कार्यवाहकाची प्रतिष्ठा म्हणजे लग्न कार्याचा दर्जेदार वस्ता. Suiting, shirting, Indo western sherwani, suit आणि रेडीमेड गार्मेंटसाठी
Masuti cloth emporium and readymades. नववधूच्या राजेशाही बस्त्यासाठी खासम खास विवाह कलेक्शन, प्युअर सिल्कचं स्वतंत्र दालन, फॅन्सी साडीज, वधूवरांसाठी इथनिक वेअर्स, दोन मजली प्रशस्त एसी शोरूम.
अक्कलकोटमधील सर्वांग सुंदर वस्त्र दालन Masuti cloth emporium and readymades.
साड्यांचं माहेरघर म्हणजे अक्कलकोट येथील समर्थ मसुती यांचं Masuti cloth emporium and readymades, A one चौक, जुनी bank of India building, Akkalkot.
सत्याहत्तर शून्य त्र्याण्णव एक्क्याऐंशी चारशे अडोतीस.
लग्नाचा बस्ता ब्रँडेड असावा, किफायतशीर आणि आपल्या बजेटमध्ये असावा.
अक्कलकोट पंचक्रोशीतील प्रत्येक वधूपित्याची ही अपेक्षा आणि महालक्ष्मीच्या कृपेनं ही अपेक्षा पूर्ण करण्याचा ध्यास आहे आमचा. श्री महालक्ष्मी मार्ट, पंचवीस हजार स्क्वेअर फुटाचं भव्य असं दालन.
सुटिंग शर्टिंग, होजेरी भांडी,
शालू साडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, होम अप्लायन्सेस.
एकाच छताखाली संपूर्ण लग्न बस्त्याची खास सोय.
Main road, Akkalkot railway station, जिल्हा सोलापूर. मोबाईल नव्याण्णव बावीस त्रेसष्ट अठ्ठ्याण्णव एकवीस.
लग्न पाहावं करून आणि फर्निचरचा बस्ता अक्कलकोटच्या आकाशमधून.
फर्निचरचा बस्ता?
हो हो, फर्निचरचा बस्ता एकाच छताखाली, एकाच ठिकाणी सर्व व्हरायटी मिळणारं, महाराष्ट्र आणि कर्नाटकातल्या लोकांच्या पसंतीचं
आकाश मल्टीब्रँड आणि फर्निचर. फर्निचर, मोबाईल, इलेक्ट्रॉनिक्स, प्रत्येक खरेदीवर हमखास डिस्काउंट. जुना power house bus stand road, Akkalkot. Mobile एक्क्याण्णव बहात्तर ब्याऐंशी नव्याण्णव सत्तावीस आणि अठ्ठ्याण्णव पन्नास चव्वेचाळीस नव्याण्णव सत्तावीस.
लोकमान्य सुपर बाजार.
आम्ही जपतो आपला आनंद आणि विश्वास. लोकमान्य सुपर बाजार, आपल्या लोकांचं, लोकासाठी, लोकांच्या पसंतीचं, लोकांचं आपलं लोकमान्य सुपर बाजार. Vocal for Lokmanya. आपली खरेदी, आपली बाजारपेठ. लोकमान्य सुपर बाजार.
धोंगडे गॅरेज समोर, ए वन चौक रस्ता, अक्कलकोट. मोबाईल सत्तर सत्तावन्न साठ दहा शून्य सात.
वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान सोलापूरच्या वतीनं आयोजित केलेल्या राज्यस्तरीय वधू-वर परिचय मेळाव्यात चपळगावचे माजी सरपंच उमेश पाटील यांचा सपत्नीक उद्योगरत्न पुरस्कार देऊन काशी जगद्गुरूंच्या हस्ते सन्मान करण्यात आला. प्रारंभी काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामी आणि शब्र श्रीकंठ शिवाचार्य महास्वामी यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर वीरशैव लिंगायत समाजातील उद्योग क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतलेले उद्योजक पाटील यांचा सपत्नीक गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हुनगुंदचे आमदार डॉक्टर विजयानंद कश्यपनवर, तर प्रमुख अतिथी म्हणून जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, वस्तू व सेवा कर सहआयुक्त मल्लीनाथ उपासे, कर्नाटक महामंडळाचे माजी अध्यक्ष मल्लिकार्जुन सावकार, उद्योगपती बी व्ही महादेवप्पा, पालघरचे वित्त आणि लेखा अधिकारी धनराज पांडे, श्वेता नरखेडकर, डॉक्टर प्रवीण पटणे, डॉक्टर विजय शिवपूजे, उमेश पाटील यांचे आई वडील, प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे, महिला अध्यक्षा सुचित्रा थळंगे, स्वागताध्यक्ष डॉक्टर शैलेश कुमार पाटील, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट रितेश थोबडे, सहकार्याध्यक्ष उदय चाकोते, रेवणसिद्ध बिज्जर्गी आदी उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना उमेश पाटील यांनी प्रतिष्ठानच्या या उपक्रमाचे दहावे वर्ष असून या प्रतिष्ठानमार्फत अनेक समाजोपयोगी उपक्रम राबविले जातात, त्या कामासाठी आपले देखील सहकार्य राहील असे आश्वासन दिले. या कार्यक्रमास प्रतिष्ठानचे पदाधिकारी, उमेश पाटील यांचा मित्रपरिवार आणि अन्य वीरशैव बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गुरुनाथ निंबाळ यांनी तर आभार मल्लेश पुरवंत यांनी मानले.
महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आज आमच्या विश्व न्यूज मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या W W W dot Vishwa news Marathi dot com या वेबसाईटलाही अवश्य भेट द्या.